आज लोकांना परमेश्वराची भीती वाटते. खरं सांगा, आज परमेश्वराची भीती वाटते. उपास मोडला, देव पाप करील, म्हणजे देव टपून बसलेला आहे की याचा उपास मोडतो कधी आणि याला शिक्षा करतो कधी. देवाला काय पडलंय? तू एक वेळा जेव, दोन वेळा जेव, नाही तर चार वेळा जेव, तुला पचेल तेवढं जेव. म्हणून देवाने अगोदरच पचनशक्ती तुला दिलेली आहे, बुद्धी दिलेली आहे, पचनशक्ती किती आहे ते बघ आणि जेव. नाही नाही, म्हणजे तो ना तो दहा चपात्या खातो, मग मी पण दहा चपात्या, मरशील. तो दहा चपात्या खातो कारण तो मेहनत करतो आणि तू टेबलावर बसून काम करतो. जेव्हा सांगायचा मुद्दा असा की दुसरे कोण काय करतात ना त्याच्यावर काही आपलं अवलंबून नसावं. त्यात हा परमेश्वर जो आहे हा परमेश्वर अत्यंत गोड आहे. एका जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभवी सुरवाड जाण जाती. हा जो परमेश्वर आहे ना हा प्रेमच स्वरूप आहे असं म्हटलेलं आहे. गोड आहे. गोड हा जो शब्द आहे ना, आवड, गोड असा शब्द आहे. हा गोड शब्द जो आहे ना ते पश्चिम महाराष्ट्रातले लोक, देशावरचे लोक कसे म्हणतात? ग्वाड म्हणतात ना, ग्वाड म्हणजे गॉड, गॉड म्हणजे गॉड, ते बरोबर बोलतात. आम्ही गोड म्हणतो म्हणजे गॉडच. तर हा जो परमेश्वर आहे ना गोड आहे, हा गोड आहे. तुम्ही म्हणा कशावरून हो? कशावरून म्हणजे काय? त्याच्यासाठी तर तुमचं सगळं चाललेलं आहे ना. परमेश्वराला तुम्ही तुम्ही काय म्हणता, मला परमेश्वर पाहिजे. कशासाठी पाहिजे? परमेश्वर तुम्हाला खरोखर पाहिजे त्याचं कारण वेगळंच आहे. तो गोड आहे, आनंद स्वरूप आहे, आनंदाचा सागर आहे. आणि म्हणून हा जो आनंद आहे तो आनंद गोड असल्यामुळे आपल्याला स्वभावतः त्या गोडीची गोडी लागलेली असते, कारण तेच आपलं स्वरूप असतं म्हणून, कारण तेच आपलं स्वरूप असतं म्हणून. म्हणून मी मगाशी सांगितलं की ज्याला आपण परमेश्वर असं आपण म्हणतो तो आपल्या अगदी जवळ आहे अंश रूपाने, म्हणजे ईश्वर रूपाने. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. किती सुंदर सांगितलं बघा. म्हणजे किती वर्षापूर्वी सांगितलं? चार हजार वर्षापूर्वी भगवान कृष्णाने सांगितलं काय की प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वर आहे. आता जो हृदयामध्ये आहे त्याला शोधण्यासाठी तुम्ही कुठे जाता? सबंध हिंदुस्थानभर फिरत असता, कुठे इकडे कुठे तिकडे कुठे तिकडे, सगळीकडे फिरत असता. आता मला सांगा, जो तुमच्या जवळ आहे त्याला तुम्ही जवळ शोधायचं का इकडे तिकडे शोधायचं? बरं, इकडे तिकडे शोधून तुम्हाला कसा मिळणार जो तुमच्या जवळ आहे तो? म्हणून ह्याच्यासाठी तुमच्या जो जवळ आहे ना त्याला पकडा ना, ते सोपं आहे. म्हणून ईश्वर आपल्या हृदयामध्ये आहे हा शोध इतका मोठा आहे की याच्यापेक्षा मोठा शोध अजूनपर्यंत लागलेला नाही, असं आमचं ठाम सिद्धांत आहे. म्हणून चार हजार वर्षापूर्वी आम्हाला जे सांगितलं ईश्वर हृदयामध्ये आहे, हा मोठा शोध आहे. इतकंच नाही तर तो तू आहेस हे आणि सांगितलं. काय सुंदर सांगितलं बघा. मी नुसतं सांगितलं नाही, ईश्वर तुझ्या हृदयामध्ये आहे तर सांगितलंच, पण तो तू आहेस हे मी सांगितलं, हेही त्यांनीच सांगितलं. आणि तुझा मित्र आणि तुझा शत्रू तूच आहे हेही त्यांनीच सांगितलं. आत्मैव यात्मनोर बंधू आत्मैव रिपुरात्मना. म्हणजे बघा, सगळं आपल्याला सांगून झालेलं आहे, पण आपण तिकडे लक्षच देत नाही. अहो, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी हेच सांगितलं की भगवंत सांगितलं ना, सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचा. असं सांगितलं की सर्व धर्मांचा त्याग करून तू मला शरण ये. लोकांना धर्म या शब्दाचाच अर्थ कळत नाही. अहो, त्यावेळेला धर्म होते कुठे? चार हजार वर्षापूर्वी धर्म होतेच कुठे? म्हणून कुठलाच धर्म नव्हता त्यावेळेला. हिंदू धर्म नव्हता, मुस्लिम नव्हता, ख्रिश्चन नव्हता, पारशी नव्हता, ज्यू नव्हता, कोणताच धर्म नव्हता.
जो होता ना त्याला आपण आता म्हणतो सनातन धर्म किंवा वैदिक धर्म. त्याला सांगायचा मुद्दा, त्याला कुठला धर्मच नव्हता. मग भगवान का म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य? त्याचा अर्थ असा, धर्म म्हणजे मार्ग. देवाच्या प्राप्तीचे सर्व मार्ग जे आहेत, देवाला प्रसन्न करून घेण्याचे जे मार्ग आहेत त्या सर्वाचा तू त्याग कर आणि मला शरण ये. हा त्यात भगवद्गीतेमध्ये सांगितलं. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा अर्थ सांगितला, म्हणजे भावार्थ सांगितला. काय सांगितला? पै आपुले नि भेदे विण, जाणीजे जे माझे एकपण, तयाचे नाव शरण मज येणे गा. किती छान सांगितलं बघा. म्हणजे भगवंताने सांगितलं ना मला शरण ये, पण शरण याचा अर्थ काय लोटांगण घाल नव्हे. शरण याचा अर्थ असा, आपुलेनी भेदे विण, तू आणि मी हा जो भेद आहे तो तू टाकून दे. आपुलेनी भेदे विण जाणीजे जे माझे एकपण, तू आणि मी एकच आहे हे एक एकपण तू जेव्हा जाणशील तेव्हा तू मला शरण आलेला असशील. आणि म्हणून ते तू आहेस. शिवोहम असं म्हटलेलं आहे. शिवम भूत्वा शिवम यजयेत असं आपलं शास्त्र सांगतं. अरे तुला शिवाची पूजा करायची ना, मग शिव होऊन कर असं सांगितलं. शिव होऊन शिवाची पूजा कर. शिवम भूत्वा शिवम यजेत म्हणजे त्याचा अर्थ असा की तुला जोपर्यंत तुझ्या हृदयामध्ये जो ईश्वर आहे त्याची ओळख होत नाही तोपर्यंत तू खऱ्या अर्थाने धार्मिक नाही, तू खऱ्या अर्थाने भक्त नाही, तू खऱ्या अर्थाने उपासक नाही. म्हणून पहिला तुझ्या हृदयामध्ये जो आहे त्याची ओळख तुला झाली पाहिजे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.